नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
गुगल मॅपचा ‘घात’, पुलाखालचा रस्ता दाखवला अन् गाडी थेट खाडीत! डावीकडून उजवीकडे वळा, पुढे सरळ जा, हे सांगणारा गुगल मॅप यावेळी प्राणघातक ठरला. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर. बेलापूरमध्ये एका वाहन चालकानं गुगल मॅपवर दाखवलेला रस्ता घेतला आणि थेट गाडी पुलाखालच्या उघड्या खाडीत घातली. या विचित्र आणि धक्कादायक प्रकारामुळे संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे. गुगल मॅपच्या आधारे जाणारी भरधाव कार थेट खाडीत कोसळल्याची घटना मध्यरात्रीच्या सुमारास बेलापूरमध्ये घडली. घटनेवेळी तिथे उपस्थित असलेल्या सागरी सुरक्षा पोलिसांनी वेळीच महिलेचे प्राण वाचवले. शिवाय क्रेनच्या साहाय्यानं खाडीत पडलेली कार देखील बाहेर काढण्यात आली. खाडीतून कार बाहेर काढत असतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणावर व्हायरल होताना दिसत आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुगल मॅप आधारे प्रवास करणाऱ्या वाहनांचे अनेकदा अपघात होत असल्याच्या घटना आपल्या कानावर येतात. पण अशीच एक घटना नवी मुंबईत देखील शुक्रवारी मध्यरात्री शुक्रवारी पहाटे एक वाजता घडली आहे. एक महिला तिच्या कारमधून प्रवास करत उलवेच्या दिशेनं चालली होती. मात्र बेलापूर येथील खाडी पुलावर जाण्याच्या ऐवजी त्यांनी पुलाखालील मार्ग घेतला. यामुळे गुगल मॅपवर दिसत असल्याप्रमाणे तिथे सरळ रस्ता असल्याचं त्या महिलेला वाटले. यामुळे सरळ जात असताना महिलेची कार थेट ध्रुवतारा जेट्टीवर जाऊन खाडीत कोसळली. जेट्टीला सुरक्षा कठडा नसल्यानं कार त्या ठिकाणी न अडता थेट खाडीत जाऊन कोसळली. सागरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली असता कारमधील महिला वाहत जात असल्याचे त्यांना दिसून आले. ही घटना घडली त्या परिसराच्या जवळच असलेल्या सागरी सुरक्षा पोलिसांच्या निदर्शनास ही बाब आली. त्या महिलेचा गस्ती व रेस्क्यू बोटीच्या साहाय्यानं बाहेर काढून त्यांचा प्राण वाचवण्यात आला. तर खाडीत पडलेली कार क्रेनच्या साहाय्यानं बाहेर काढण्यात आली. गुगल मॅपवर रस्ता पाहत जात असताना रस्ता संपून पुढे जेट्टी असल्याचं न कळल्याने हा अपघात घडल्याचं महिलेनं पोलिसांना सांगितलंय. दरम्यान सागरी सुरक्षा पोलीस चौकीच्या समोरच ही दुर्घटना घडल्याने वेळीच महिलेला मदत मिळाली आणि महिलेचे प्राण वाचले. दरम्यान या अपघातानंतर गुगल मॅपवर इतकं अवलंबून राहणं किती धोकादायक ठरू शकतं याची पुन्हा एकदा चांगलीच जाणीव झाली आहे.